नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेखक क्रमांक 121, 30 एप्रिल. मार्ग अनेक, साध्य एक. धर्म, संप्रदाय, पंथ अनेक आहेत. प्रत्येकाची दिशा वेगळी आहे, प्रकार वेगळा, मार्गक्रमण करण्याच्या पद्धती निरनिराळ्या आहे, पण अंततोगत्वा एकाच ठिकाणी ते पोचतात. वेद सांगतात, शुद्ध आत्मज्ञान प्राप्ती हेच जीवाचे अंतिम साध्य आहे. सर्व संत महंत मौलवी संदेष्टे अवतार पुरुष हेच सांगतात, तत्वमसी, तूच तोच आहेस, you R divine. पण माणसाला हे स्पष्ट सांगूनही समजत नाही किंवा तो तिकडे दुर्लक्ष करतो व हेच अज्ञान त्याच्या दुःखाचे मूळ कारण असते. आज माणूस वेदांपासून फार दूर आला आहे. आपल्या जाणीवेचे पाते माणसाने बोथट करून टाकले आहे. त्याच त्याच्या पात्याला पुन्हा धारदार करण्यासाठी, तेज उजळवण्यासाठी श्रींनी पंचसाधन सांगितले आहे. अज्ञानामुळे माणसाला आसक्ती, लोभ, मोह, द्वेष, तिरस्कार ह्या गोष्टी घेरतात. परिणामी आत्मविस्मृती होते. अज्ञान बंधनकारक असते. या उलट क्षणोक्षणी मुक्ततेचा आनंद लुटण्यासाठी जे ज्ञान हवे आहे ते ज्ञान पंचसाधनाने प्राप्त होते. म्हणजेच यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्यायाने ते प्राप्त होते. प्रत्यक्ष गीतेत अर्जुन 18व्या अध्यायात म्हणतो, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा. कृष्णा, तू म्हणतोस तसे आता मी करतो. भगवान अतिशय चतुर असतात. ते म्हणतात, छे छे, मी सांगितले पण यथेच्छसी तथा कुरु. जे निर्णय तुझा तुझ्यावर सोडतात. महाभारत होते तिथे पण अर्जुनाला एकदाच युद्धाचा प्रसंग आला आणि मोह पडला. इथे आपल्याला रात्रंदिन युद्धाचा प्रसंग असतो आणि कौटुंबिक, मानसिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक प्रदूषणाचे संकट सदैव सर्व बाजूने आवासून आहे. तेव्हा be aware of your real nature. आणि माणसाने निसर्गावर केलेल्या अतिक्रमण कृतीला प्रत्युत्तर देण्यासाठी निसर्ग आक्रमक होऊन सज्ज आहे. म्हणून भगवंताने पुन्हा कल्की अवतार घेऊन फक्त पंचसाधन माणसाला तारेल हे सांगितले. यज्ञाने वातावरण शुद्ध होते, दानाने आपलेपणाचा हव्यास सुटतो, निर्ममत्व जागे राहते. तपाचा मार्ग सदैव कर्मप्रधान आहे, पण ह्या कर्माला परतीची अपेक्षा नाही किंवा नसते, नसावी. कर्म तर आहेच, पण नाव, प्रतिष्ठा, नावलौकिक, मानसन्मान, कीर्ती, श्रेय हे काहीच नको, तरच ते कर्म शुद्ध होय. हे शुद्धीचे ज्ञान किंवा उपरती स्वाध्यायाने प्राप्त होत असते. म्हणजे पंचसाधनाने आपोआप ज्ञानप्राप्ती होते. दिव्य ज्ञानाने परमावधीचा आनंद मिळतो.
थोडक्यात अर्जुनासाठी अवतार घेऊन भगवंताने आपल्या हिताचेच जास्त सांगितले. निर्णय यथेच्छसी तथा कुरु, म्हणजे तो निर्णय त्याच्यासारखाच आपल्यावर सोडला. आता ज्याचे त्यांनी ठरवावे की पंचसाधन स्वीकारून स्वहित साधायचे का नाही, कारण त्यातून आपण अमन अवस्थेपर्यंत पोचून आत्मप्राप्तीच मिळवणार आहोत. मार्ग अनेक असले तरी हा राजमार्ग आहे. यावरून आपण द्रुत गतीने विना अडथळा हसत खेळत जाऊ शकतो, हे महत्त्वाचे. धन्य राजमार्ग पंचसाधन, धन्य आत्मज्ञान प्राप्ती. नमस्कार.